नवविवाहित दाम्पत्याने 2 महिन्याच्या सहजीवनानंतर जीवनयात्रा संपवली. कंधार तालुक्यातील कळकावाडी येथील रहिवासी नामदेव उद्धव केंद्रे वय 24 व पत्नी कोमल नामदेव केंद्रे वय 19 या नवविवाहित दाम्पत्याने अवघ्या 2च महिन्यांच्या सहजीवनानंतर स्वतःच्या शेतातील आखाड्यावरील लोखंडी अँगलला गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना मंगळवारी 23 रात्री घडली. या हृदयद्रावक घटनेमुळे कळकावाडी येथे हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेनंतर कंधार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश मुळे, बीट जमादार गित्ते जुन्ने तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून दोन्ही मृतदेह कंधार ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. या नवविवाहितांचा गेल्या 2 महिन्यापूर्वी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी कळकावाडी येथे झाला होता. या घटनेमागील कारण अद्याप समजू शकलेले नाही. मृत नामदेवचे वडील उद्धव केंद्रे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खंदार पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश मुळे करत आहेत.